तर मित्रांनो, स्टॉक मार्केट जर म्हटलं तर डोळ्यापुढं एकच नाव येतं आणि ते म्हणजे हर्षद मेहता. हर्षद मेहता scam 1992. बऱ्यापैकी लोकांनी ही सिरियल बघितली असेल, तर बघितलं नसेल तर नक्कीच जाऊन बघा. तर या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत हर्षद मेहता यांचा मृत्यू गूढ आहे, हे कसं झालं, मिस्ट्री जी आहे ते मिस्ट्री या ठिकाणी जाणून घेऊ. जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हर्षद मेहता यांचा जन्म झाला गुजरात या ठिकाणी. त्यानंतर त्यांचे वडील मुंबई या ठिकाणी स्थापन झाले, कारण की गुजराती लोक मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन राहतात. तर ते तशा पद्धतीने ते या मुंबईमध्ये आले आणि त्या ठिकाणी त्यांनी हर्षद मेहता यांनी BComची डिग्री घेतली. BComची डिग्री घेतल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मुंबई स्टॉक मार्केटमध्ये एंट्री केली. आता हा सगळं जे आहे ते मुंबई स्कॅम हा जो आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि असं म्हटलं जातं की हर्षद मेहता जर सद्यस्थितीला जर जिवंत असते तर भारतातीलच नव्हे तर जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती म्हणून हर्षद मेहता असते. तर या ठिकाणी हर्षद मेहतानी जो स्कॅम केला जो की 5,000 करोड, लक्ष द्या, 5,000 करोड, जो की 1992 साली जो स्कॅम उघडकीस आला. तर त्यानंतर कसं झालं की हर्षद मेहता यांना पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना हृदयाचा त्रास होऊ लागला. हृदयाचा, त्यानंतर कधी आत कधी बाहेर हे त्यांचं चालूच होतं, कधी आतमध्ये कधी बाहेरमध्ये हे त्यांचं चालूच होतं. त्याच दरम्यान त्यांनी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी त्यांना सॉरी दवाखान्यात त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आलं. दवाखान्यात ॲडमिट केल्यावर त्या डॉक्टरांनी त्यांना गोळ्या दिल्या, जेणेकरून त्यांचे जे छाती दुखायचा त्रास होता तो त्रास कमी व्हावा यासाठी गोळ्या दिल्या. आणि जेव्हा त्यांच्या छातीत दुखेल तेव्हा त्या ठिकाणी गोळ्या घ्यायच्या, त्या गोळ्या घ्यायच्या असं त्यांनी ठिकाणी सांगितलं. तेव्हा घरातल्यांनी पोलिसांना सांगितलं की यांना असा असा हृदयविकाराचा त्रास आहे आणि जर यांना त्रास व्हायला लागला तर ह्या गोळ्या त्यांना देऊन टाका. आता हा जो स्कॅम केला, तो स्कॅम एकटा करण्यासारखा नाही. तुम्ही मी उठून गेलो बारीक स्कॅम केला हे शक्य नाही. यासाठी मोठ्या प्रमाणात सपोर्ट लागतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात हायर लेवलचे बँक कर्मचारी समाविष्ट होते, त्याचबरोबर पॉलिटिशियन ही मोठ्या प्रमाणात समाविष्ट होते. तर हर्षद मेहता यांचा मृत्यू जो आपल्याला मूवीमध्ये दाखवलेला आहे 31 डिसेंबर 2001, ज्यावेळी मोठ्या प्रमाणात न्यू वर्षाचं सेलिब्रेशन होत होतं आणि त्याच दिवशी हर्षद मेहता यांचा संध्याकाळी मृत्यू झाला. आपण सिरीजमध्ये बघितलं की हर्षद मेहता त्या ठिकाणी होते आणि त्यांना छातीत कळ यायला लागली, त्यामुळे पोलिसांनी त्यांना उचललं, त्याचबरोबर त्या बेंचवर नेऊन बसवलं. त्यानंतर पोलीस गाडी आली, त्यामध्ये त्यांना बसवलं आणि दवाखान्यात घेऊन गेलं. आणि ज्यावेळी ते स्ट्रेचरवर पोलीस स्टेशन दवाखान्यात स्ट्रेचरवर जाऊन बसले त्यावेळी त्यांचा मृत्यू झाला. पण नेमका तसाच त्यांचा मृत्यू झाला का? कारण कसं असतं, आपल्याला दाखवलेल्या गोष्टी आणि रिअल गोष्टी या खूप वेगळ्या असतात. तर जेव्हा 1992मध्ये हर्षद मेहता यांना अटक करण्यात आली तेव्हा त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पैसा होता. तेव्हा त्यांनी पहिला काय केलं की आपल्याला सोडून घेण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यासाठी बऱ्याच पॉलिटिशियन लोकांना, आणि त्यावेळी होतं काँग्रेस सरकार, त्यावेळी बऱ्याच पॉलिटिशियन लोकांना त्यांनी पैसे चारण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून आपण बाहेर यावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी एक गौप्यस्फोट केला. त्यावेळी जे PM होते, त्यांचं नाव घेऊ शकत नाही, त्यांच्याविषयी त्यांनी या ठिकाणी गौप्यस्फोट केला की यांनी माझ्याकडून 1 करोड रुपये घेतलेले आहेत मला सुटका करण्यासाठी. तुम्ही विचार करा, 1 करोड साध्या लोकांना जो PM होते त्या PM यांनी यांच्याकडून 1 करोड असा गौप्यस्फोट त्यांनी त्या ठिकाणी केला की सोडवण्यासाठी. आणि तेव्हापासूनच जी पॉलिटिशियन आहे ती पॉलिटिशियन यांच्यावर नाराज झाले, कारण की जो व्यक्ती PMचं नाव उघड उघड घेऊ शकतो ते आपलं नाव केव्हाही घेऊ शकतो आणि आपण यामध्ये अडकू शकतो असा लोकांचा विचार झाला. त्यामुळे लोकांनी या ठिकाणी जे पुढारी लोक होती, त्याचबरोबर बँकेतले टॉपचे कर्मचारी होते, त्यांनी त्यापासून अंतर ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तर त्या दिवशी नेमकं काय झालं, तर या ठिकाणी पूर्ण जे जग आहे हे 31st celebration करण्यामध्ये व्यस्त होतं आणि त्याच दरम्यान काही लोक होते की त्यांच्या मृत्यूविषयी प्लॅनिंग करत होते. तर ज्या दिवशी 31 डिसेंबर होता त्या दिवशी त्यांची जी सिक्युरिटी, कारण की हा मोठा स्कॅम होता, तर त्यांना 1992 ते ज्यापर्यंत त्यांचा मृत्यू झाला त्यापर्यंत मोठ्या प्रमाणात त्यांना सिक्युरिटी दिली होती. कारण की जेव्हा एखाद्या जर तुम्ही किरकोळ काय जर केला असेल तर तुम्हाला फटकं देतात आणि सोडून देतात, पण मोठा काय स्कॅम किंवा कोणतंही मोठं जर तुम्ही काम केलं, गुन्हा केला असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी वगैरे दिली जाते. तर त्या पद्धतीनं त्यांना मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी यावेळी दिलेली होती. पण ज्यावेळी 31 2001 त्या दिवशी त्यांची जी सिक्युरिटी होती ती सिक्युरिटी पूर्णतः कमी केली होती. असं सांगितलं जातं की 31 असल्यामुळे जी शिपाई वगैरे आहेत ते पूर्णतः जिथे कार्यक्रम वगैरे 31 सेलिब्रेट केले जातात, त्याचबरोबर विविध ठिकाणी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत राहतात, त्याच्यावर देखरेख करण्यासाठी ती सिक्युरिटी त्या ठिकाणी हलवलेली होती आणि त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये कोणीही नव्हतं.
तर अचानक संध्याकाळी हर्षद मेहतांच्या छातीमध्ये दुखायला लागलं. या ठिकाणी हर्षद मेहता ओरडू लागले की मला वाचवा, मला वाचवा, आणि त्या ठिकाणी कुणीही नव्हतं. त्यानंतर काही वेळाने त्या ठिकाणी एक शिपाई आला. शिपायानं बघितलं आणि शिपायानं बघून त्या ठिकाणी जे पोलीस इन्स्पेक्टर होतं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की हर्षद मेहता यांच्या छातीत दुखत आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. तर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे म्हटल्यावर पोलीस काही त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांना घेऊन चालत चालत हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. या ठिकाणी मूवीमध्ये दाखवलेलं आहे की त्यांना गाडीतून नेण्यात आलं, पण रियालिटीमध्ये त्यांना चालत चालत नेण्यात आलं, कारण की त्यावेळी बरीच लोकं बाहेर होती, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होतं आणि पोलीस त्यांनी विचार केला असता की त्यांना गाडीतून न्यावा तर गाडीतून ते नेऊ शकले असते, पण या ठिकाणी पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये चालत चालत नेलं आणि त्याचबरोबर जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा त्यांना मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी त्यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं आणि जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे जो की त्यांच्या फॅमिलीकडे दिला जातो, तर हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्यांच्या फॅमिलीकडे अजूनही दिला गेलेला नाही. पोलिसांनी एवढं सांगितलं, आम्ही पोस्टमॉर्टम रिपोर्ट देऊ शकत नाही, पण त्यांचा मृत्यू कसा झाला हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. ते त्यांनी सांगितलं की त्यांच्या छातीत दुखत आम्ही हॉस्पिटलला नेलं आणि त्याच वेळी हर्षद मेहता यांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर त्याच दरम्यान ज्यावेळी त्यांच्या छातीत दुखत होतं तेव्हा त्यांचे मित्र बंधू सुधीर मेहता हे त्यांच्या शेजारच्या सेलमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी या ठिकाणी त्यांना सांगितलं की पोलिसांना तेही ओरडाओरडी करत होते की हर्षद तळमळत आहे, या पोलीस या पोलीस, पण त्यावेळी पोलीस कोणीही आलेले नाही. त्यांच्या बायकोने असं सांगितलं की त्याचबरोबर त्यांचा रिपोर्ट जो आहे तो अजूनही आम्हाला मिळालेला नाही. अशा पद्धतीनं त्यांच्या बायकोने या ठिकाणी पोलिसांच्यावर कंप्लेंट केलेली आहे. ही घटना घडलेली आहे रिसेंटली. हर्षद मेहता यांचा मृत्यू कसा झाला याविषयी सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात हालचाल आहे, पण शुअरली आपण सांगू शकतो की मार्केट जर नाव काढलं तर हर्षद मेहता हे नाव भारतीय मार्केटमध्ये कायम राहणार, कारण की त्यांनी जो 5,000 करोडचा जो घोटाळा केला होता यामध्ये भरपूर लोक सामील होती आणि आपलं नाव येईल ह्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने मर्डर केला की या ठिकाणी नॅचरल पद्धतीने त्यांची डेथ झालेली आहे याविषयी साशंकता आहे आणि तो रिपोर्ट अजूनही या ठिकाणी पोलिसांच्याकडे आहे आणि त्यांच्या फॅमिलीला मिळाला नाही. तर मित्रांनो, फायनली तुम्हाला असं काय वाटतं की बाबा त्यांचा मृत्यू जो झालेला आहे तो मुख्यतः मर्डर झालेला आहे की या ठिकाणी नॅचरल पद्धतीनं त्यांचा मृत्यू झालेला आहे? आणि जर एका हाय प्रोफाईल लोकाला जर तुम्ही धरताय तर त्याच्यावर देखरेख करण्याची जबाबदारी पोलीस शासनाची आहे की दुसरं काय काम आहेत म्हणून त्या व्यक्तीला एकटंच सोडून दुसरीकडे जाणे कितपत योग्य आहे? कारण की ज्यावेळी 31st दिवशी या ठिकाणी त्यांना सिक्युरिटीची गरज होती, कारण की हा हृदयविकारचा व्यक्ती होता आणि त्याचबरोबर एक स्कॅम केला होता त्यांनी, त्यामुळे त्यांना सिक्युरिटीची गरज होती. त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना सिक्युरिटी चांगली द्यायची होती. त्यामुळे हा सस्पेन्सच आहे की नेमका त्यांचा मर्डर झाला की सुसाईड. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही रिअल स्टोरी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे सबस्क्रिप्शन किंवा त्याचबरोबर तुम्ही जे लाईक करता, कमेंट करता, त्यामुळे मला खूप मोटिवेशन होतं आणि अशा प्रकारच्या खऱ्या सत्य घटना मी या तुमच्या पुढे घेऊन येत राहील. तर धन्यवाद, thank you.